नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं पुन्हा पुन्हा स्वागत. आणि माझ्यावर परत एकदा प्रसिद्ध अभिनेते, निर्माते, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले बरोबर आहेत. आणि आज आश्चर्य मी तुम्हाला प्रेक्षक सांगतो, हा नाटकवाला माणूस, पण आज आम्ही भेटतोय ते एका चित्रपटगृहाच्या ठिकाणी PVR जुहूमध्ये आहोत. आणि त्याला निमित्त तुम्ही बघताय माझ्या मागं मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नावाचा सिनेमा नवीन वर्षात येतोय. ते नवीन वर्षाची तुम्ही आम्हाला ही ट्रीट देताय. म्हणजे अलीकडच्या काळात तुम्ही रंगभूमी तर गाजवतच आहात, पण थोडंफार तुमचं मराठी सिनेमातलं दर्शन कमी झालं होतं, ती कसर बहुधा तुम्ही भरून काढताय असं वाटतंय. काय सांगाल?
सर्वप्रथम मंदार, तुला आणि तारांगणला माझ्या खूप मनापासून शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. एक मोठा टप्पा तुम्ही पार केलेला आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
अगदी.
चिवटपणे काम करत राहणं हे कलाकाराचं लक्षण असतं. हा पण कलाकारच आहे, इतकी वर्ष चिवटपणे तो काम करतोय आणि मीही इतके वर्ष काम करतोय.
अगदी.
चित्रपटात काम करायचं नाही असं मी कधीच म्हटलेलं नाही आहे, पण माझ्या नाटकाच्या तारखा सांभाळून, माझ्या नाटकाचे प्रयोग सांभाळून मला जेवढं करता येईल तेवढं करायची इच्छा आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
पण चांगला आणि वेगळा करायचं असेल, कारण आता मी या स्टेजला आहे ना की मला कुठलंही काही त्याला भरताड मला करायची इच्छा नाही आहे.
हम्म. नाही, आणि प्रेक्षक स्वीकारणारही नाहीत तुमच्याकडून ते, एवढ्या अपेक्षा आहेत तुमच्याकडून त्यांच्या.
हां, म्हणजे कसं आहे की एक तर यश कमवायला खूप वेळ लागतो, कारण कमवलं की ते टिकवायला वेळ लागतो.
अगदी बरोबर.
त्यामुळे जो विश्वास संपादन केलेला आहे थोडाफार, तो टिकवणं ही माझी जबाबदारी असं मी मानतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अन्सरेबल राहायला मला फार आवडतं.
बरोबर.
अन्सरेबल राहायला आवडतं. चित्रपटाचं माध्यम हे मुख्यतः दिग्दर्शक आणि संकलकाचं आहे. म्हणजे आम्ही आमचं काम करतो, पण मुख्य अधिकार किंवा अधिकार गाजवण्याची गोष्ट जी आहे ती दिग्दर्शक आणि संकलकाची आहे.
हम्म. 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 हम्म.
नाटकात दिग्दर्शक पहिले 5-10 पर्यंत असतो आणि त्यानंतर अन्सरेबल जास्तीत जास्त कलाकार असतात.
हम्म. हम्म.
तुम्ही काय काम करताय, तुम्ही काय ॲडिशन्स घेताय, नाटक कसं तुम्ही होल्ड करताय, या सगळ्या गोष्टी हे कलाकाराच्या हातात असतात.
हम्म. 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 हम्म.
आणि मला अन्सरेबल राहायला जास्त आवडतं.
हम्म.
ह्या चित्रपटाची गंमत अशी आहे की ह्या चित्रपटात सगळे नाटकवाले आहेत, A to Z.
हम्म. बरोबर.
त्यामुळे आम्ही जेव्हा रिहर्सल करत होतो किंवा आम्ही शूटिंग करत होतो त्यावेळी नाटकात काम करतो किंवा नाटकात आपण जसे ॲक्शन रिॲक्शन टाइमपास करत तेच चालू होतं.
हां. हम्म. तेच सुरू होतं. बर.
ॲट सम पॉईंट डिरेक्टरला म्हणजे परेशला सांगायला लागायचं, आता बासा, आता आपण ज्याच्यासाठी आलो आहे ते आपण करूया, हां, आणि लेखकांनी जी वाक्य लिहिली आहेत ती आपण बोलूया, हां.
हम्म. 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 <laughs> बर.
त्यामुळे ही एक वेगळी मजा होती.
हां.
आणि परेशकडे मला कामच करायचं होतं.
हम्म. पण मला तोच प्रश्न विचारायचा होता की असं काय परेशनी तुमच्याकडे घेऊन आले की तुम्ही ते ऍक्सेप्ट केलं?
नाही नाही, खरं सांगू का, मी स्क्रिप्ट न वाचता हो म्हटलं.
काय सांगता?
हो,
केवळ परेश मोकाशी या नावासाठी?
परेश मोकाशी या नावासाठी त्यांचा एक ॲप्रोच, कारण परेशचं एक हे जे प्रॉडक्शन आहे मधुगंधाचं, ते एक शिस्तबद्ध प्रॉडक्शन आहे.
हम्म, हम्म. हम्म.
शिस्तबद्ध प्रॉडक्शन असलं की मुळात चित्रपट चांगला होतो.
बर.
मुळात बेसिक शिस्तच असते ना, की चित्रपट चांगला होतो. आणि मला परेशकडे काम करायचंच होतं. आणि वन लाईन अशी होती की हिटलर जर्मनीहून इंग्लंडला जायला निघतो आणि एक त्याचा लेफ्ट टर्न चुकतो, त्यामुळे तो बोंबिलवाडीत येतो.
बर, ओके, बर, हां हां, हो अगदी बरोबर,
ही मुळातच ॲब्सर्ड गोष्ट आहे, नाही का? ही ॲब्सर्ड गोष्ट आहे. म्हटलं तर ही एवढी ॲब्सर्ड आहे तर मला ॲब्सर्ड करायला आवडतंच, मी नाटकात ॲब्सर्डच करतो ना.
तेच करणार.
<laughs> त्यामुळे it was a challenge for me also.
बर.
पण खूप एन्जॉय केली शूटिंग, खूप एन्जॉय केलं.
आणि ज्यावेळी हिटलरचा कॉस्ट्युम गेटअप अंगावर चढवलात आणि स्वतःला आरशात बघितलं, पहिलं तुम्हाला तुमच्या मनात काय विचार आला होता स्वतःबद्दल?
आईचा घो असं झालं होतं. <laughs> काय झालं होतं, एकतर सगळं झाल्यानंतर मधुगंधाने मला हळूच विचारलं, तू मिशी काढशील का?
हां,
मी क्षणभर थांबलो. मिशी, मी विचार करतो कुठे अडकलोय का मी मिशी सकट.
बर,
तर मिशी सकट तसं मी नाटकच चालू होतं, मी खोटी मिशी लावून काम करू शकतो. त्यामुळे मी लगेच हो म्हटलं. म्हणजे माझी धाकटी मुलगी 31 वर्षाची आहे, कंकना. तिच्या जन्मापासून मिशी काढेपर्यंत मी विदाऊट मिशी कधीच नव्हतो. त्यामुळे मी जेव्हा मिशी काढून घरी गेलो तेव्हा तिने क्षणभर हा बाबा असं झालं होतं. आणि त्यानंतर मग तुझा वरचा ओठ खूपच बारीक आहे वगैरे, पातळ आहे वगैरे, इथपर्यंत ते गेलो होतं.
बर, बर,
मलाही त्याच वेळी कळलं, कारण अनेक वर्षात मी सुद्धा वरचा ओठ दिसत नाही ना, किती पातळ आहे ते.
ओके. पण तुम्ही ज्यावेळी मराठी चित्रपट करत होतात तो काळ वेगळा होता, मराठी सिनेमाचं टेक्निक वेगळं होतं, बरीच वर्ष पुढे गेली ना, आता पूर्ण मराठी सिनेमा बदललाय. तुम्हाला काय काय बदल जाणवले ह्या सिनेमात काम करण्याच्या निमित्तानं?
मी मॅक्झिमम चित्रपट केले ते साधारणपणे 86 ते 90च्या काळात. म्हणजे त्या ह्याच्यात मी जवळजवळ नाही म्हटलं तरी 30 ते 40 चित्रपट केले. ते रिळांचे डबे किंवा त्यावेळचं टेक्निक, त्यावेळचे लाईट्स, त्यावेळची सगळं ते उचलून आणणे, कॅमेरा, हे सगळं आता बदललेलं आहे, पूर्ण बदललेलं आहे.
बरोबर.
म्हणजे आता ह्याचं डबिंग पण नाही झालेलं आहे.
सिंक झालं असेल सगळं, सिंक साऊंड.
सिंग साऊंड हो, पण म्हणजे सिंग साऊंडसुद्धा इतका परफेक्ट, इतका छान.
की जाणवतही नाही.
कॅमेरा, ट्रॉली, तुमचं सगळंच बदललं आहे, टेक्निकच बदल.
आणि तुम्ही उत्तम अभिनेते आहात हे सगळ्या जगाला माहिती आहे. परेश मोकाशींनी नेमकं काय काय काढून घेतलं तुम्ही, म्हणजे कसं तुम्ही एकत्र तुमचं वर्किंग रिलेशन कसं होतं?
काय माहिती आहे का की कलाकार म्हटल्यानंतर त्याचे इनपुट्स असणं फार महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
म्हणजे मला समजा एक 10 वाक्य त्यांनी दिली असेल तर त्यात माझी 10 वाक्य असायला पाहिजे ॲडिशनल, तर ते इनपुट्स करेक्ट होतात. मग त्या 10 वाक्यांमध्ये ही ठेवायचं कुठलं आणि नाही कुठलं नाही घ्यायचं, हा अधिकार डिरेक्टरचा आहे. त्यामुळे त्याने मला मोकळं सोडलं होतं, करू दिलं तुला, हां तुम्हाला पाहिजे ते करा, आधी करून बघू, हे करू ते करू, मग हे कट करू, मग ते कट करू, मग ह्याच्या जागी हे करून बघू, मग हे असं करून बघू.
बर, त्यामुळं मजा आली.
नाटकाच्या रिहर्सल्स होत्या तशा या पिक्चरच्या पण रिहर्सल्स झाल्या आहेत.
ओके, बर बर अरे वा.
ह्या पिक्चरच्या पण रिहर्सल झाल्या, प्रत्येकाचं कॅरेक्टर समजावून दिलं गेलं, रिडिंग झालं. जसं नाटकाचं आपण रिडिंग करतो तसंच चित्रपटाचं रिडिंग झालं.
बरोबर, सेम.
मला वाटतं हा एक्सपिरियन्स कलाकारांनी घ्यायला पाहिजे की सेटवर जाताना हू ॲम I, माझा रोल काय आहे हे माहिती असायला पाहिजे.
बर.
तिकडे जाऊन फक्त ब्लँकली फक्त हां बोल काय कुठली वाक्य कोणी बोल हे बोल, हे सिरियलचं झालं. चित्रपटात असं असतं कामा नये. पण मला हे सुदैवाने वेगळी पद्धत, मी तुला पहिलाच म्हटलं की शिस्तबद्ध प्रोडक्शन आहे.
बर, बरोबर. आणि आज ह्या टप्प्यावर तुम्ही आहात की मोठं यश तुमच्या मागं आहे, पण आज जेव्हा तुम्ही मागं वळून बघता, तुमचा सुरुवातीचा चित्रपटाच्या करिअरचा विचार करता, तुम्हाला लोकांनी का त्यावेळी ॲक्सेप्ट केलं नाही असं आत्ता वाटतं? म्हणजे एक शक्यता मी सांगतो, म्हणजे बघा तुम्हाला लोकांचं हे मत आहे, जे अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांची कारकीर्द खूप जोरात होती, त्यामुळे निर्माता दिग्दर्शकांचा फर्स्ट चॉईस साहजिक त्यांच्याकडे होता. कारणं काय तुम्हाला वाटतं?
बरोबर. सी कसं आहे की सेलिंग पॉईंट काय आहे तुमच्या चित्रपटाचं, सेलिंग पॉईंट काय आहे हा खूप महत्त्वाचा आहे. कारण नुसता चित्रपट बनवणं, चला चित्रपट बनवूया असं नसतं, त्यात इन्व्हेस्टमेंट असते, बरोबर आहे की नाही? समजा मी एक 50 रुपये इन्व्हेस्टमेंट करत असेल तर मला किमान 70 रुपये तरी मिळायला पाहिजे ॲज अ इन्व्हेस्टर. हा प्रत्येक निर्मात्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो.
बरोबर.
तर मला कोण मिळून देईल 70 रुपये? अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे हेच मिळून देणार आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्यात काही चूक नाही आहे.
बरोबर.
त्यांचा त्यांचा निर्माता म्हणून त्यांनी जो त्या त्या वेळच्या त्या त्या निर्मात्याने जो डिसिजन घेतला तो परफेक्ट होता ॲज ए निर्माता म्हणून.
कधी कधी खंत वाटते की
आम्ही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, शून्य. उलट मला शिकायला मिळालं, मला अनेक वर्ष शिकायला मिळालं.
नाही, आपली ताकद असतानाही आपल्याला तेवढे यश सुरुवातीला नाही मिळालं ह्याच.
नाही नाही, माझं तेच म्हणणं आहे की माझी ताकद काय आहे हे मला कळायला पाहिजे मुळात.
बर.
I should not be over confident.
बर, बर.
मला उद्या तू सांगितलं मिथून तू चक्र नाचून दाखव, जमेल का मला? नाही जमणार ना.
ओके, नाही जमणार.
मग त्यामुळे माझी ताकद काय आहे ही मला कळायला पाहिजे.
बरोबर.
ती कळायला खूप वर्ष गेली. म्हणजे साधारणपणे 93-94ला मी काय करायला पाहिजे, बेसिकली काय करायचं नाही हे आधी कळायला लागलं.
बरोबर.
त्यामुळे मग आता शिल्लक राहिलं ते काय करायचं हे शिल्लक राहिलं.
अगदी. आणि आत्ता तुम्ही सेलिंग पॉइंटचा उल्लेख केला तो अगदी बरोबर आहे. आणि तुम्ही अशा टप्प्यावर आहात की तुम्ही काही नवीन आणलं तरी ते चालतंच आहे. म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही एक नाटक आता तुमचं नवीन आलंय त्याच्यावरही प्रेक्षकांच्या उड्या पडतात.
नाही, तुम्ही जे म्हटलेलं काही असं नाही आहे.
काहीही म्हणजे मी सकारात्मक अर्थाने म्हणतो.
आपला प्रेक्षक अतिशय हुशार आहे.
हा.
विश्वास असणं वेगळं आणि विश्वास तोडणं वेगळं. माझं एक मध्यंतरी मी नाटक केलं तर त्यावेळी लोकांनी मला, प्रेक्षकांनी येऊन सांगितलं होतं की दामले हे तुमच्या स्टाईलचं नाटक नाही आहे, हे तुमच्या पद्धतीचं नाटक, पठडीतलं नाटक नाही आहे. हे सांगायचा त्यांचा हक्क आहे.
बरोबर.
नाटकाचा तोच एक प्लस पॉईंट आहे. मी जर चुकलो तर मला येऊन सांगू शकतात लोक.
बरोबर.
मग ते नाटक मी 60-70 प्रयोगात बंद केलं. ऑफकोर्स मलाही माहिती होतं की जाऊ दे आता ते सोडा, <laughs> तो विषय मुळात काहीही देऊन चालत नाही.
कोणतं होतं ते नाटक? <laughs> संपलेला आहे तो विषय.
कन्स्ट्रक्टिव्ह, छान, थोडासा मेसेज, कमी उपदेश, छान हसवणूक असं पाहिजे.
बरोबर. पण आता ह्या चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही अशी अपेक्षा करू शकतोय का की एकाच वेळी नाटक आणि सिनेमातही तुम्ही आम्हाला जास्त प्रमाणात दिसाल?
नाही, एकावेळी नाटकातच जास्त दिसेल
बर. पण चांगल्या स्क्रिप्ट आल्या सिनेमाच्या तुमच्याकडे तर?
ते बघू. म्हणजे मी आत्ता काहीच सांगू शकत नाही ना. <laughs> मी ओपन आहे, डेफिनेटली ओपन आहे, पण माझे नाटकाचे प्रयोग बियोग सांभाळूनच मी ते करू शकतो.
पण तुम्ही ओपन आहात.
मी नाटक बंद करून नाही करू शकत.
एक शेवटचाच प्रश्न, तो तुमच्या रिलेटेड आहे म्हणून विचारतोय. नवीन सरकार स्थापन झालंय, तुमच्या काय अपेक्षा आहात? कारण तुम्ही दरवेळी चांगल्याच कामासाठी त्यांच्याकडे जाता. पुढच्या टप्प्यात तुमच्या काय अपेक्षा?
माननीय मुख्यमंत्र्यांना मी एवढं सांगू इच्छितो की गेले 6 महिने 7 महिने महाराष्ट्रातली सर्व नाट्यगृह उत्तम असणं गरजेचं आहे. आत्ता आपल्याकडे 92 सेंटर्स अशी आहेत की जिथे आपण नाट्यगृह असणं गरजेचं आहे. त्यापैकी 48 सेंटर्सला नाटकं आहेत. त्या 48 सेंटर्सपैकी 4 ते 5 ठिकाणची सेंटर्स नाट्यगृह उत्तम आहेत. बाकीची नाट्यगृह आपल्याला अपडेट म्हणजे रिवाईव्ह चांगली करायला पाहिजे आणि उर्वरित ठिकाणी नाट्यगृह बांधायला पाहिजे.
बर.
महाराष्ट्राला 175 वर्षाची परंपरा आहे नाटकांची. ती परंपरा जर टिकवायची असेल तर नाट्यगृह दोन्ही बाजूनी प्रयत्न व्हायला पाहिजे. नाट्यगृह चांगली असणं आणि चांगली नाटकं रंगमंचावर आणणं, आणि तिसरी बाजू जी आहे ती पालकांनी आपल्या नवीन पिढीला नाटकाला घेऊन येणं.
बर.
ह्या तीन बाजू आहेत. तर एक बाजू सरकारची आहे की त्यांनी नाट्यगृह छान करून देणं, त्याच्यावरचा GST त्यांनी माफ करावा, ते महत्त्वाचं आहे ना. कारण नाट्यगृहाची वीज हा जो प्रकार आहे हा फार धोकादायक प्रकार आहे. कारण वीज नाट्यगृहाला तुम्ही बरं आहेत की नाट्यगृह मुंबईत दीनानाथ मंगेशकर, बोरिवलीचं प्रबोधनकार ठाकरे आणि कालिदास नाट्यगृह मुलुंड, तीन हे मुंबईपुरतं झालं. पुण्यात 4-5 नाट्यगृह आहेत. त्यामुळे याला जर तुम्ही थोडीशी माफी दिली तर मला नाही वाटत या किंवा या सगळ्या नाट्यगृहांवर सोलार सिस्टम बसवा. आमच्या उदय सामंत साहेबांनी रत्नागिरीच्या नाट्यगृहावर बसवलं की,
बरोबर आहे, केलंय ते.
म्हणजे इच्छा असेल तर होऊ शकतं. आणि माझा आग्रह असा राहील की उदय सामंत साहेबांना तुम्ही आमचे सांस्कृतिक मंत्री करावे. <laughs>
मला वाटतं की ते कळेलच आपल्याला. आणि तुम्ही आता ह्या आग्रही मागण्या करताय म्हटल्यावर सरकारला त्याची दखल घ्यावी लागेल, कारण मोठं बहुमत त्यांच्याजवळ आहे आता, तेव्हा अडचण काही नाहीये.
डिसिजन मेकिंग घेऊ शकतात ते.
बरोबर. खूप छान. मला वाटतं की प्रशांतजी, या चित्रपटाच्या निमित्ताने आपण भेटतोय, त्यामुळे आजच्या गप्पा पण तेवढ्यापुरतंच मर्यादित ठेवलेल्या आहेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटू, तुमचं नवीन नाटक बघून आपण भेटूया.
नक्की नक्की.
धन्यवाद.
तुम्हालाही खूप शुभेच्छा आणि असंच जोरदार चालू दे.
अगदी अगदी धन्यवाद.
Thank you.